दरम्यान धनंजय मुंडे यांनी काल मंत्रिपदाचा राजीनामा दिला. मात्र मुंडेंनी राजीनामा दिला तर विषय संपत नाही. धनंजय मुंडेंना सह आरोपी करा अशी मागणी Rohit Pawar यांनी केली आहे. आज अधिवेशनात याच मुद्द्यावरून विरोधक आक्रमक होण्याची शक्यता आहे. बीडमध्ये 10 महिन्यात एकूण 36 खून झालेत. यात महादेव मुंडे यांचाही समावेश आहे. या सगळ्याचा तपास व्हायला हवा अशी मागणी सुद्धा Rohit Pawarंनी केली आहे.
धनंजय मुंडेंनी त्या ठिकाणी राजीनामा दिला तो विषय तिथं संपतो असं नाही, त्यांना FIR मध्ये सह आरोपी करा अशी सुद्धा आम्ही त्या ठिकाणी मागणी करत आहोत. ते त्या बाबतीत काय होईल बघू. पण आम्ही विचारलं होतं गेल्या 10 महिन्यामध्ये बीडमध्ये किती मृत्यू मर्डर झाले हे तुम्ही त्या ठिकाणी सांगा. 10 महिन्यामध्ये 36 खून हे बीडमध्ये तिथं झाले आहेत आणि त्याच्यामध्ये नावं कोण आहेत? महादेव मुंडे, बानगर, तसंच घरबुडे, आंधळे. म्हणजे काही लोक संतोष देशमुखचा विषय आपण जेव्हा लावून धरत होतो तेव्हा जातीवादाचा विषय त्या ठिकाणी आणत होते, पण ही नावं आपण बघितले आणि असे कितीतरी बघितले.
दरम्यान वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून बीड पोलिसांनी 206 लोकांना शस्त्र परवाने दिले होते. कराडने फोन करून शस्त्र परवाने देण्यास सांगितलं. हा शस्त्र परवान्याचा मुद्दाही आम्ही मांडला होता असं Rohit Pawar म्हणाले. दरम्यान कराड विरोधात आवाज उठवायला घाबरू नये असं आवाहन देखील Rohit Pawarंनी केलं आहे. तर कराड विरोधात आवाज उठवायला घाबरू नये असं आवाहन Rohit Pawarंनी केलेलं आहे.
वाल्मिक कराड पोलिसांना फोन करायचा की याला शस्त्र परवाना द्या, त्याला शस्त्र परवाना द्या. तेव्हा तिथं असणाऱ्या सरकारने आम्हाला सांगितलं होतं की हे काही हवेत बोलत आहेत. 206 लोकांना त्या ठिकाणी शस्त्र परवाने दिले होते फक्त फोनवर. मग आम्ही जेव्हा हा प्रश्न तिथं विचारला तेव्हा सरकार म्हणते त्यातले 109 का 10 लोकांचे शस्त्र परवाने आम्ही कॅन्सल केले. म्हणजे आम्ही मुद्दे मांडत असताना खरे मुद्दे त्या ठिकाणी मांडत होतो, पण सरकार फक्त दिशाभूल करण्याचा प्रयत्न तिथं करत होते. त्यामुळे संतोष देशमुखांना न्याय देत असताना या लोकांना जिथं त्या ठिकाणी मर्डर झालाय त्यांना सुद्धा त्या ठिकाणी न्याय देण्याची जरूरत आहे.
दरम्यान सूर्यवंशीचा मृत्यू पोलीस कोठडीतच झालाय हा प्रश्न आम्ही काल सरकारला विचारला. सरकारनेही मान्य केलं पोलीस कोठडीत मृत्यू झालाय अशी माहिती Rohit Pawarंनी दिली आहे. सूर्यवंशी प्रकरणी गठीत समितीनं काय केलं असा सवाल सुद्धा Rohit Pawarंनी केलेला आहे.
परभणी येथे एका व्यक्तीचा न्यायालयीन कोठडीत झालेला मृत्यू म्हणजे सोमनाथ सूर्यवंशीच्या बाबतीतला हा विषय त्या ठिकाणी आम्ही मांडला होता. त्याला मारण्यात आलं तेव्हा सरकारकडनं बोलण्यात आलं होतं असं कुठेही काही झालेलं नाही. पण आम्ही हा प्रश्न काल सरकारला जेव्हा विचारला तेव्हा सरकारने मान्य केलं की सोमनाथचा मृत्यू हा पोलीस कोठडीमध्ये झाला. त्याच्याचबरोबर सरकारने हे सुद्धा त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की या विषयाच्या बाबतीत आम्ही एक सेवानिवृत्त न्यायाधीश माननीय VL Achaliya यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत केलेली आहे, पण या समितीने काय केलं हे अजूनपर्यंत त्यांनी सांगितलेलं नाही.